भाऊ नमस्कार.
नमस्कार, नमस्ते.
आता या आपटाळे परिसरामध्ये रस्त्यांना प्रचंड खड्डे पडलेत. रस्ता खड्ड्यात का खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती आहे.
बरोबर आहे. हां.
काय आता तुम्ही एवढे कार्यकर्ते आहात, प्रश्न मार्गी लागत नाही, अधिकाऱ्यांना काम करायला सांगत का नाही रस्त्याचं?
साहेब, आपलं म्हणणं योग्य आहे. आपण या भागात आलात, आपले वारंवार भेटी या भागामध्ये असतात आणि आपण लोकांच्या समस्या वगैरे सोडवत असता, लोकांच्या अडीअडचणी तुम्ही पाहत असता आणि त्यानिमित्ताने तुम्ही इथे आलात. योगायोगाने तुमची माझी इथे भेट झालेली आहे. तर साहेब, तुम्ही प्रथमतः आपल्या भागात आलात, मी तुम्हाला या सर्व परिसरातून धन्यवाद देतो. आणि आपण जो रस्त्याचा विषय मांडलेला आहे तर हा साहेब गेली 15 ते 20 वर्ष हा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. जुन्नरपासून तर आंबोलीपर्यंत आणि विशेष करून जुन्नर ते आपटाळे या रस्त्यावर भरपूर वाहतूक आहे. आता नाणेघाट, दारेघाट या ठिकाणी पर्यटक येत असतात आणि त्यामुळे अजूनही रस्ते या ठिकाणी खराब झालेले आहेत. आणि त्यामध्ये जी जबाबदारी आहे, जिल्हा परिषद सदस्य असतील, तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब असतील किंवा अनेक असे कार्यकर्ते तालुक्याच्या जे मोठे नेते आहेत त्यांची जबाबदारी साहेब आहे. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते याला वाचा फोडण्याचा भरपूर वेळा प्रयत्न केलेला आहे. आंदोलनं झालेली आहेत. पेपरला बातम्या साहेब आपल्या माध्यमातून आम्ही दिलेल्या आहेत, लोकमतच्या माध्यमातून, मग पुढारी असेल वगैरे, पण साहेब त्याच्यावर काही कारवाई होत नाही. तेवढ्या पुरती.
म्हणजे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होते.
हो, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होते, प्रशासनाचं दुर्लक्ष होते, नेते मंडळांचं दुर्लक्ष होते, ज्यांची जबाबदारी आहे.
आता ज्यांना आपण निवडून दिलं म्हणजे आमदार शरददादा, खासदार कोल्हे साहेब यांची जबाबदारी नाही का?
हो. हां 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 100% कोल्हे साहेबांचं आम्ही काम केलेलं आहे. कोल्हे साहेबांना आम्ही भरपूर मतांनी या पश्चिम भागातून मतदान दिलेलं आहे. कोल्हे साहेबांचं दुर्दैव साहेब शोकांतिका अशी आहे की हे माणूस की ज्यावेळी ते निवडणुकीला उभे होते त्यावेळी ते या भागातनं येऊन गेले. त्यानंतर 3 वर्षात यांचा अजिबात संपर्क या आमच्या पश्चिम भागात राहिलेला नाही. ते मतदारांचे आभार मानण्यास सुद्धा आले नाही. आम्हाला सांगायला त्या ठिकाणी कमीपणा वाटतोय. आता या भागामध्ये अनेक समस्या आहेत. मग घरगुती कोणते शाळेचे ॲडमिशन असतील, कोणते दवाखान्याचे प्रश्न असतील, कोणते ऑपरेशनचे प्रश्न असतील, खासदार साहेबांच्या PAला मी बऱ्याच वेळा तुषार डोके यांना बऱ्याच त्याची मी वारंवार सूचना दिलेल्या आहेत, त्यांना विनंती केलेली आहे. अनेक वेळा मी कार्यकर्ते घेऊन नारायणगावला त्यांच्या ऑफिसला गेलेलो आहे. परंतु दुर्दैवाने खासदार साहेबांचं दुर्लक्ष नक्कीच या विभागामध्ये झाले. मला त्याच्यामध्ये सांगण्यास कमीपणा वाटत नाही. साहेबांची त्या ठिकाणी खासदार साहेबांची जबाबदारी होती. त्यांचा एकही दौरा या 3 वर्षामध्ये या भागात झालेला नाही.
त्यांना खासदार होऊन किती 3 वर्ष कुठे झाले? अच्छा, म्हणजे अगोदर असताना दौरा नाही,
2-3 वर्ष, 2-3 वर्ष झाले असतील. त्याच्या अगोदरही संपर्क नव्हता, जास्त संपर्क नव्हताच.
निवडून आल्यावर
निवडून आल्यानंतर त्यांचा संपर्क आम्हाला वाटलं की त्यांचा संपर्क या भागात पाहिजे होता. त्यांनी या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आदिवासी भागातील प्रयत्न करायला पाहिजे होते. परंतु त्यांचा काही कल आणि त्यांची मानसिकता या भागामध्ये त्यांना इंटरेस्ट असं वाटत मला नाही आहे.
कारण स्वतः मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. आता खासदारकीची निवडणूक मला वाटतं 2-3 वर्ष साहेब झालेत नक्कीच, 2-2.5 वर्ष झाले असतील ना?
नाही, वर्ष पण नाही झालं.
सॉरी, एक वर्ष झाले असेल. त्याच्या आधी अशाच अडचणी या विभागामध्ये आहेत आणि रस्ते, पाणी, वीज ही समस्या जास्त करून आमच्या भागात उद्भवते. रस्त्याचा प्रश्न फार फार महत्त्वाचा आहे. यामध्ये टू व्हीलर गाड्या असतात. आंबोलीपर्यंत या संपूर्ण 50, 50, 100 गावांचा संपर्क जुन्नरशी आहे, तहसील ऑफिसशी आहे. लोकांना जुन्नरला कामासाठी यावं लागतं. पाण्या पावसाचे दिवस आहेत आणि जाताना येताना अशी कसरत करावी लागते की टू व्हीलरवाल्याला जाता येत नाही. अनेक ॲक्सिडेंट साहेब या पश्चिम भागामध्ये झालेले आहेत. कमीत कमी 15 ते 20-25 माणसं, तरुण मुलं या रस्त्याने, या खड्ड्याने त्यांचा बळी घेतलेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही योग्य प्रश्न मांडलेला आहे आणि या माध्यमातून
इकडचे जिल्हा परिषद सदस्य कोण आहेत जे होते?
देवरामजी लांडे साहेब.
देवराम लांडेंचं काम कसं आहे?
देवराम लांडेचं काम चांगलं आहे. त्यांनी आंदोलन केलं होतं मागच्या वेळेस, आता एक मला वाटतं 2-3 महिन्यापूर्वी. मग त्याच्यावर नुसती मलमपट्टी झाली. येतात, खड्डे बोजावतात. पाण्याचा फ्लो एवढा आहे, पाऊस एवढा जोरदार पडतोय 2-3 महिने या भागामध्ये, त्या खड्ड्यावर माती टिकत नाही, त्या खड्ड्यावर वाळू टिकत नाही आणि कॉन्क्रीट करण्याची इथं अत्यंत गरज आहे. आणि जुन्नर आपटाळे हा सारखा म्हणजे आंबोलीपर्यंत आहे. त्यामध्ये 3-4 महिने दिवाळीपर्यंत ट्रॅफिक फुल असते. नाणेघाट, दारेघाटाला समजा मागे सांगितलं, पण पर्यटक भरपूर इथं असतात आणि जीवघेणा प्रवास या निमित्ताने या भागामध्ये होत आहे.
तर तुमच्याकडे अजून पण पुढारी भाऊ देवाडे आहे, दत्ता गवारी आहे, तर ते काय या विषयावर आवाज उठवत नाही?
हां, हो, नाही नाही, बरोबर. त्याचं तर प्रत्येकाचं कर्तव्य आहे की त्या आपण समस्या मांडल्या पाहिजेत. एक सामाजिक भावनेतून आपण लोकांचे सेवक आहोत. आम्ही नेते नाहीत, आम्ही साधे कार्यकर्ते माणसं आहोत. आमच्याकडे तळमळ आहे. आम्ही अनेक वेळा तो त्याचा प्रश्न आहे, प्रश्न मांडण्याचा, परंतु तुम्ही या निमित्ताने वाचा फोडलेली आहे. नक्कीच या माध्यमातून प्रशासन आणि वरचे अधिकारी, तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब इतरही आहेत का, अतुल शेठ बेनके असतील, त्यांनी पण लक्ष घालावं. आमचं काही कोणत्याशी दुश्मनी, वाईटपणा असं नाही, सगळ्यांशी कार्यकर्त्यांना
आता तुम्ही बेनके साहेबांचं नाव घेतलं, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, विधानसभेला अतुल शेठचा पराभव झाला.
हां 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 हां
अनेक कार्यकर्त्यांना वाटतं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र यावेत. तुम्ही कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र यावी. पवार साहेब आणि अजित पवार पहिल्यापासून आहे. पवार साहेबांनी मोठं योगदान पवार साहेबांचं या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आहे. अजितदादांना मोठं करण्यामध्ये पवार साहेबांचा मोठा वाटा आहे. अजितदादांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा मागच होती की सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की या दोन्ही पक्ष एकत्र असावेत. फाटाफूट झालेली आहे. कार्यकर्त्यांची भावना अत्यंत म्हणजे त्याच्यामध्ये हे झालेले आहेत की कार्यकर्त्यांचं मरण झालेलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे की कोणत्या पक्षात जायचं, कोणत्याकडे जायचं, अतुल शेटकडे जायचं का इकडे जायचं का तिकडे जायचं. कारण आम्ही पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते आहोत, म्हणून आम्ही पवार साहेबांबरोबर तळी थांबलो, खासदारांबरोबर थांबलो, त्यांचं काम केलं. सतीश दादा एकत्र महाविकास आघाडी होती, त्यामुळे सतीश दादांचा आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. माझ्याकडे पक्षाचं प्रवक्तेपद तालुक्याचं आहे. अनेक पद मी या निमित्ताने बेनके साहेबांच्या माध्यमातून भूषवलेली आहेत. मला साहेबांनी पुणे जिल्ह्याचं उपाध्यक्षपद दिलं होतं, युवक काँग्रेसचं मला उपाध्यक्षपद दिलं होतं. त्यानंतर युवक काँग्रेसचा मी सेक्रेटरी होतो. अनेक पक्ष पातळीवर मी भरपूर मला कामाचा सराव आहे. मी भरपूर त्या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
मग आता सत्यशील शेरकर विधानसभेला उभे राहिले, दुर्दैवाने त्यांना अपयश आलं. सध्या पक्षासाठी ते काही काम करताना दिसत नाहीत.
ते दिसत नाहीत कारण थोडेसे ते नाराज झालेले आहेत. परंतु तरी पण शशील दादांचा संपर्क आहे. लोकांच्या अडीअडचणीसाठी ते नेहमी धावतात.
पक्ष संघटना वाढीचं काय?
संघटना वाढण्यासाठी थोडेसे कमी पडलेले आहेत, ते कबूल करतो मी. परंतु वैयक्तिक त्यांचा संपर्क आमच्या विभागामध्ये आहे. ते म्हणजे सुखदुःखात लोकांच्या सहभागी होतात. आम्ही संपर्क साधल्यावर ते नेहमी आम्हाला आवर्जून बोलवतात, अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतात. काही कामं त्यांनी केलेली आहेत, काही कामही करतात, पण त्यांच्याशी तसं संपर्क ठेवावा लागतो. अडीअडचणी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला लागतो आणि त्या माध्यमातून ते कधी हे करत नाही, म्हणजे कार्यकर्त्यांचं हे करतात, सन्मान करतात.
आता जिल्हा परिषदेला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र लढलं पाहिजे.
हो, 100% लढले तर फायदा होईल पक्षाचा. साहेबांमुळं, अजितदादांमुळं अतुल शेठचंही काम चांगलं आहे तालुक्यामध्ये. दूरदूर ते त्यांचा पराभव झाला असेल, पण मी आजही सांगतो की अतुल शेठ जर पवार साहेबांबरोबर असते तर 100% ताकद मोठी मिळाली असती आणि अतुल शेठ पुन्हा या तालुक्याचे आमदार झाले असते. पण दुर्दैवाने तसं काही घडलं नाही. अतुल शेठनी दादांबरोबर जायचा निर्णय घेतला, कार्यकर्त्यांनी पवार साहेबांबरोबर जायचा निर्णय घेतला तालुक्यातल्या, तर मोठा फटका अतुल शेठ यांना त्या ठिकाणी बसलेला आहे. त्यामध्ये देवरामजी लांडे यांनी 20-22 हजार मतं त्यांना मिळाली आदिवासी भागातून. हा पण फटका अतुल शेठला बसला. आता अतुल शेठ पवार साहेबांबरोबर असते तर माझं वैयक्तिक मत, माझा 25 वर्षाचा अभ्यास मी सांगतो आपण की अतुल शेठ 100% आमदार झाले असते.
मग आता जिल्हा परिषदेला तुम्ही दोन्ही पक्ष एकत्र यायला पुढाकार तालुक्यात कोणी घेतला पाहिजे?
व पुढाकार सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे आणि वरच्या नेत्यांची पण जबाबदारी, दादांची, मग पवार साहेबांची मग असतील, मग खासदार साहेब असतील, सर्वांची जबाबदारी आहे. अतुल शेठ वगैरे सगळ्यांनी एकत्र बसावं, विचार विनिमय करावा. कार्यकर्ते त्यांच्या पुढे नाहीत. साहेबांचा शब्द, अजितांचा शब्द, अतुल शेठ यांचा शब्द कार्यकर्ते त्या ठिकाणी 100% मानतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.